नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर फेसबुकला येण्याचं कारण म्हणजे जो विषय मी डिस्प्ले केला होता अगोदरच की नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब यांची विभागीय तसेच खातेनिहाय चौकशी करण्याबाबत मागणी, त्याबाबत सविस्तर माहिती असं आपण इथं ह्या फेसबुक लाईव्हचं टायटल ठेवलं होतं. तर प्रथमतः मी आपणाला सांगू इच्छितो की आपण चौकशीची मागणी का करत आहे. नातेपुते नगरपंचायत अस्तित्वात आल्यापासून त्यानंतर कार्यभार स्वीकारणारे मुख्याधिकारी साहेब ज्यांनी जास्त कालावधी नातेपुते नगरपंचायतचा कार्यभार हातात घेतलेला आहे. आपली नातेपुते नगरपंचायत ही नवीन असल्याकारणाने त्या संदर्भात अनेक अडचणी, त्या संदर्भात माहिती नसणं, लोकांना त्या गोष्टीचा अनुभव नसणं किंवा अशा अनेक गोष्टी होत्या. त्यामध्ये निवडणूक प्रक्रिया असेल, त्याचबरोबर प्रशासक अधिकारी नेमणूक झाल्यानंतर ज्या काही गोष्टी झालेल्या असतील, अशा अनेक घटना घडत गेल्या. म्हणजे नातेपुते गावाचं शहरीकरणामध्ये रूपांतर झालं. हे नातेपुते शहराच्या विकासाला गती देईल किंवा नातेपुते शहराला कुठंतरी चांगल्या पद्धतीचं एक प्रकारचं डेव्हलपिंगसाठी फायद्याचं ठरेल असं अनेक नागरिकांना वाटत होतं. अनेक नागरिक अतिशय आनंदी होते, खुश होते की नातेपुते शहराचा विकास होईल. ह्या संदर्भात आज जवळजवळ आपण विचार केला तर सत्ता म्हणजे निवडणुकीनंतर सत्ताधारी विरोधक, त्याच्या अगोदरचा काय कार्यकाल असेल तो म्हणजे साधारणतः एक 2021, 22, 23, 24 हा जो कालावधी आहे, साधारण 3-3.5 वर्षाचा जो कालावधी नातेपुते नगरपंचायतने कव्हर केला ग्रामपंचायतचं रूपांतर नगरपंचायतमध्ये झाल्यानंतर, तर त्यानंतर 3 वर्षामध्ये, 3-3.5 वर्षामध्ये विकास करण्याची, नातेपुते शहराला ग्रामीण भागातून शहरी भागाकडे नेण्याची जी प्रक्रिया असते, ह्या प्रक्रियेसाठीच संबंधित अधिकारी जे प्रशासक म्हणून मुख्य असतात, स्थानिक स्वराज्य संस्था, नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था ज्या असतात त्यांचे जे मुख्य असतात ते माननीय मुख्य अधिकारी साहेब.
ह्या व्यक्तींनी त्या खुर्चीवर बसल्यानंतर त्या शहराचा विकास करण्यासाठी आणि त्यात नातेपुते नगरपंचायत नवीन असल्याकारणाने त्यामध्ये डेव्हलपिंग करण्याचा जो प्लॅन असतो त्या प्लॅननुसार काम करून घेणं, संबंधित ग्रामपंचायतचे कर्मचारी, जुने कर्मचारी असतील त्या कर्मचाऱ्यांचं समावेशन करणं ही प्रक्रिया असेल किंवा त्या कामगारांना योग्य न्याय देणं, त्यांच्याकडून व्यवस्थित पद्धतीने काम करून घेणं, त्यांना त्या नवीन प्रक्रियेची ग्रामपंचायतून नगरपंचायतमध्ये आल्यानंतर जी काही नवीन प्रक्रिया असते त्या प्रक्रियांची माहिती करून देणं, त्या पद्धतीने काम करून घेणं, अशा अनेक गोष्टी ह्या माननीय मुख्याधिकारी साहेबांनी नवीन नगरपंचायतीच्या कारभार स्वीकारल्यानंतर करणं अपेक्षित असतं. मग त्यानुसार डेव्हलपिंग होतं का, त्यानुसार काय केलं पाहिजे किंवा शासनाने त्यासाठी काय करायला सांगितलेलं आहे, असे अनेक गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचं नातेपुते नगरपंचायत होण्याच्या अगोदरपासून ते नातेपुते नगरपंचायत झाल्यानंतर एक जबाबदार नागरिक म्हणून, त्याचबरोबर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून एखाद्या चुकीच्या गोष्टीला सतत विरोध करत तो लोकांपुढं आणत संबंधित प्रशासनाला, संबंधित सत्ताधाऱ्यांना, विरोधकांना सोशल मीडियाच्या माध्यमातून सतत दाखवण्याचा प्रयत्न हे 2011 पासून मी सतत करत आहे. ते आजपर्यंत सुरू आहे आणि पुढे सुरू राहणार आहे. हे सर्व नातेपुते नगरपंचायतच्या अंतर्गत येणारे नागरिक असतील, नातेपुते नगरपंचायतमध्ये विविध विविध कामासाठी, धंद्यासाठी, व्यवसायासाठी येणारे नागरिक असतील, ह्यांना माहीत आहे, त्यासाठी ते सांगण्याची गरज नाही. परंतु एक 3-3.5 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक अडचणी नागरिकांना असतील, संबंधित कर्मचारी असतील, या सर्वांना येत राहिल्या. परंतु हे सगळं दूर करण्याचं काम हे मुख्याधिकारी म्हणून जे एज्युकेटेड आहेत, शिक्षण करून, अभ्यास करून त्या पदावरती विराजमान झालेले असतात, त्यांची जबाबदारी त्यांना कशी केली पाहिजे, त्यांचं कर्तव्य, जबाबदाऱ्या ह्या शासकीय नियमाला धरून, शासकीय कर्तव्य असतील त्या कर्तव्याला धरून करण्याची जबाबदारी ही संबंधित प्रशासकीय अधिकारी म्हणजेच माननीय मुख्याधिकारी साहेबांची असते. सत्ता स्थापन झाल्यानंतर त्या नगरपंचायतचे अध्यक्ष हे एक स्थायी नागरिक समिती एक संस्था असते. त्या संस्थेमध्ये निवडून आलेले जे अधिकारी, निवडून आलेले सत्ताधारी किंवा विरोधक असतात, त्यामध्ये सत्ताधारी निवडून दिलेले जे अध्यक्ष असतात, नगराध्यक्ष असतात, ते ह्या नागरिक स्थानिक संस्थाचे अध्यक्ष म्हणून काम पाहत असतात आणि सचिव म्हणून माननीय मुख्याधिकारी साहेब हे जबाबदारी घेत असतात. म्हणजे अध्यक्ष आणि सचिव ह्या दोघांच्या एकत्रित कारभारातून नातेपुते नगरपंचायतचा विकास होत असतो. तेथील नागरिकांचे अधिकार असतील, न्याय हक्क असतील, त्यांना ज्या दिल्या जाणाऱ्या सुखसुविधा असतील, ह्या सगळ्यांची जबाबदारी ही अध्यक्ष आणि सचिव म्हणजे नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी साहेब यांची असते. ह्या कारभारामध्ये अध्यक्षांच्या जबाबदारीला सहकार्य करण्याचं काम हे नगर उपाध्यक्ष यांचं असतं. त्याचबरोबर प्रत्येक विभागाला एक सभापती, म्हणजे पाणीपुरवठा विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, आरोग्य विभाग असेल किंवा इतर स्वच्छता विभाग असेल, जे जे विभाग आहेत ते विभागाचे सभापती हे ती त्या त्या विभागाची जबाबदारी घेऊन ते काम करून घेत असतात. आणि त्या विभागाच्या संबंधित प्रमुखाला, म्हणजे जे प्रशासनातून प्रमुख आहेत, कर्मचारी आहेत किंवा त्या विभागाचे कर्मचारी प्रमुख आहेत, त्यांना संगनमताने किंवा एकत्रीकरणाने ते सभापती आणि त्या विभागाचे प्रमुख अशा एकत्रीकरणातून त्या त्या संबंधित अडचणी, विकास हे केलं जात असतं. मग हे सगळं करत असताना सर्वस्वी नातेपुते नगरपंचायत ही नवीन असल्याकारणाने आताशी कुठेतरी पहिली टर्म्स सत्ताधाऱ्यांची सुद्धा आणि विरोधकांची सुद्धा आहे. हे सगळं असताना मुख्याधिकारी साहेब हे मात्र प्रशासक म्हणून त्या पदावर बसलेले असतात. त्यांची जबाबदारी असते की या सगळ्यांना योग्य माहिती देणं, योग्य माहिती पुरवणं आणि नातेपुते किंवा त्या संबंधित शहराचा विकास करणं हे जबाबदारी असते. परंतु त्यांच्याकडून ह्या 3-3.5 वर्षामध्ये अनेक अशा गोष्टी घडलेल्या असतील किंवा झालेल्या असतील, या संदर्भात सतत त्यांच्या कामावरती, नातेपुते नगरपंचायतच्या वेगवेगळ्या विकास कामावरती माझं सतत लक्ष होतं. त्यातून काय ज्या गोष्टी घडत होत्या, तिथं चुकीचं घडलं जात होतं, त्या संबंधित मुख्याधिकारी साहेबांच्या अगोदर संबंधित विभागाचे अधिकारी यांना अगोदर त्या कल्पना दिल्या जात होत्या आणि त्यानंतर त्यांच्याकडून जर कुठल्या प्रकारची दखल घेतली जात नव्हती, त्यानंतर माननीय मुख्याधिकारी साहेबांना सुद्धा ह्या संदर्भात अनेक वेळा भेटून असेल, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, ते सांगण्याचा प्रयत्न मी सतत केला. परंतु सत्ताधारी हे मुख्याधिकारी साहेबांपेक्षा अतिशय एज्युकेटेड, शिकलेले आहेत. कुठंतरी ते MPSC UPSC मधून शिकून आल्यासारखं काम करतात का, असा एक प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाला. त्याला कारण असं आहे की माननीय मुख्याधिकारी साहेबचे प्रशिक्षण घेऊन, म्हणजे थोडक्यात ते प्रशासकीय अधिकारी आहेत म्हणल्यानंतर प्रशिक्षण असणारच आहे किंवा त्या संबंधित नॉलेज असणार आहे. तर सगळ्या गोष्टी असताना सुद्धा राजकीय दबावापोटी काही निर्णय घेण्याचे प्रयत्न त्यांच्याकडून झालेले आहेत.
ते कोणते कोणते निर्णय झालेले आहेत त्या संदर्भात सुद्धा अनेक वेळा फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील, मी स्वतः असेल, त्याचबरोबर लोकांनी तक्रारी लेखी स्वरूपात सुद्धा असेल, अनेक अशा अशा गोष्टी झालेल्या आहेत. मग माझं ह्या फेसबुकच्या लाईव्ह माध्यमातून सांगणं आहे की नातेपुत्याचा विकास हा 3.5 वर्षामध्ये अपेक्षित होता तेवढा झाला का? आता विकास कामं जे सुरू आहेत त्यामध्ये ई टेंडर असेल, त्यानंतर ठेकेदार असेल, ठेकेदाराला दिलेलं वर्क ऑर्डर असेल, त्यानंतर ते काम चालू झालेलं असेल, ते काम निम्म्यापर्यंत आलं असेल, काही काम पूर्ण झाले असतील, काही काम होणं बाकी असेल, काही काम सुरू करायची प्रक्रिया असेल, अशा अनेक घटनांवरती माझं सतत लक्ष आहे. त्याचबरोबर नातेपुते नगरपंचायतमध्ये इतरत्र लोकांचा होणारा हस्तक्षेप असेल त्या संदर्भात सुद्धा मुख्याधिकारी साहेबांना अनेक वेळा पत्र दिलेले आहेत. मग हे सगळं पत्रव्यवहार जे आपण केलेले आहेत ते वरिष्ठ कार्यालयाकडून सुद्धा आपण केलेलं आहे. मग हे सगळं करत असताना आपण संबंधित अधिकारी माननीय मुख्याधिकारी साहेबांना ज्या काय गोष्टी नमूद केल्या त्या गोष्टीवरती मुख्याधिकारी साहेबांनी काय केलं, त्यावरती कुठली दखल घेतली किंवा त्या संदर्भात त्यांनी काय केलं, अशा अनेक घटना आहेत. शासनाकडून असे अनेक शासन निर्णय असतील, आदेश असतील, अधिनियम असतील, सूचना असतील, मार्गदर्शन तत्व असतील किंवा एखादी योजना राबवण्याचा उपक्रम असेल, अशा अनेक घटना ह्या नातेपुते नगरपंचायतला नवीन नगरपंचायत सुरू झाल्यापासून देण्यात आलेल्या असतील. या सगळ्या गोष्टींवरती लक्ष आहे, काय चाललंय, काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना संबंधित अधिकारी हे नागरिकांच्या टॅक्समधून सुद्धा पगार घेतात, त्यानंतर त्याला शासकीय पगार सुद्धा चालू झाला असेल, त्यामुळे नगरपंचायतचे कर्मचारी ह्यांना आपल्या टॅक्समधून पगार दिला जात होता किंवा बाहेरून आणलेल्या कर्मचाऱ्यांना बाहेर नगरपंचायतमधून पगार दिला, आपल्या टॅक्समधून पगार दिला जात होता, शासनाकडून पगार झाला असेल, ह्या सगळ्या बारीक बारीक गोष्टी आहेत. त्याचबरोबर नियुक्ती असेल, कर्मचाऱ्याची नियुक्ती कशा पद्धतीने केली किंवा ते योग्य आहे का नाही, या संदर्भात अनेक वादविवाद नगरपंचायतमध्ये झाले. पेपरच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सतत त्या गोष्टी पाहिल्या. ह्या सगळ्या गोष्टी होतेच, म्हणजे अशा सहजासहजी होत नाही. तर ह्याला कुठंतरी काही ना काहीतरी तिथं भ्रष्टाचाराचं कुठेतरी त्याला एक वास असतो. मग ह्यामुळे सगळ्या गोष्टी घडत असतात. अनेक आंदोलनं असतील, आमरण उपोषण असतील, ह्या सगळ्या गोष्टींचा टोटल अभ्यास केल्यानंतर अनेक घटना आहेत. मग ते ह्या ठिकाणी सगळ्या गोष्टी ओपन करणं योग्य नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टीची विभागीय चौकशी, खातेनिहाय चौकशी होण्यासाठी ह्या गोष्टी आपल्याला अतिशय गोपनीय पद्धतीनं ठेवून संबंधित विभागाला त्या सगळे पुरावे देऊन त्यानंतर त्या पुराव्याची शहानिशा करण्याचं काम त्या विभागीय चौकशी समितीमार्फत किंवा खातेनिहाय चौकशीमार्फत होणं अपेक्षित आहे. कारण अशा अनेक घटना होतात की आपण फेसबुक लाईव्ह माध्यमातून किंवा काही ठिकाणी आपण त्या गोष्टी प्रकटपणे मांडतो आणि त्या मांडल्यानंतर संबंधित भ्रष्टाचार करणारे संबंधित जे व्यक्ती असतात त्यांच्यापर्यंत माहिती जाते. त्यानंतर त्या विषयी तो भ्रष्टाचार नष्ट करण्याच्या उद्देशाने काही कागदपत्रामध्ये बदल करण्याचे प्रयत्न केले जातात. असे अनुभव मला आलेले आहेत नगरपंचायतमध्ये आणि ते बदल जे आहेत तेच पुरावे मला इथं भक्कमपणे साथ देत आहेत. म्हणून काही माहिती मागितल्यानंतर ते माहिती एक पानाची माहिती असते, ते एक पानाची माहिती देण्यासाठी 30 दिवस असा कालावधी लावला जातो. कधी कधी 30 दिवस झाल्यानंतर चुकीची माहिती दिली जाते मुद्दामून, मग त्याला परत अपील केल्यानंतर परत त्यासाठी 45 दिवस लावले जातात. म्हणजे हे जाणून बुजून कुठंतरी ती भ्रष्टाचार लपवण्याचा प्रकार आहे. एक कागद, जो कागद ऑलरेडी नगरपंचायतमध्ये असतो तो तयार करावा लागत नाही, असे कागद देण्यासाठी सुद्धा विनाकारण वेळ लावण्याचं काम केलं जातं. म्हणजे हे कुठेतरी भ्रष्टाचाराला खत पाणी घालण्याचं काम आहे किंवा भ्रष्टाचार आहे हे सिद्ध करण्यासाठी भरपूर आहे. त्यामुळं नातेपुते नगरपंचायतच्या सर्व नागरिकांना, अंतर्गत येणाऱ्या सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण दोन कामं करायचे आहेत. पहिलं काम की मी जी लढाई लढतोय त्यामध्ये जर मला उपलब्ध झालेले पुरावे असतील, माहिती असेल, त्या माहितीच्या आधारे विभागीय चौकशी किंवा मी लावणारच आहे. परंतु जर तुमच्याकडं ते पुरावे असतील किंवा समजा तुमच्याकडे एखादा पुरावा असेल जो मला ह्या विभागीय चौकशीमध्ये तुमच्याही चौकशीचं त्यामध्ये विलिनीकरण करायचं असेल किंवा त्या चौकशीमध्ये ॲडिशन करायचं असेल तुम्हाला न्याय मिळवून घेण्यासाठी, तर तुम्ही तुमचे पुराव्यानुसार ते मला त्याचे काय पुरावे असेल ते माझ्याजवळ द्या. त्यानंतर त्या पुराव्यानुसार तुम्हालाही न्याय देण्याचं काम आपण त्या संदर्भात करू. त्यात हे काम सगळ्यांना नातेपुते नगरपंचायतचे असे नागरिक आहेत, गरीब नागरिक आहेत की ते स्वतः लढू शकत नाहीत किंवा त्यांना प्रेशर असतं, राजकीय दबाव असते किंवा भीती असते की आपल्याला पुढं कसं पाऊल जायचं किंवा कशा मार्गाने आपण या संदर्भात न्याय मिळवून घ्यायचा, ह्या गोष्टी माहीत नसतात. अशा लोकांचे काही पुरावे असतील त्या लोकांनी मला पुरावे सुद्धा दिलेले आहेत, त्यांची लढाई मी लढत आहे. ही लढाई लढत असताना त्यांच्याकडून लेखी स्वरूपात सुद्धा मी घेतो की जेणेकरून त्यांनी मला ही जबाबदारी दिलेली आहे आणि त्यांना ही एक श्युरिटी राहते की ह्या दिलेल्या पुराव्याचा मिसयूज होणार नाही. त्यासाठी ह्या गोष्टी आम्ही करत आहे. आणि अशा अनेक लोकांचे पुरावे घेऊन त्यांना लेखी स्वरूपात त्यांच्याकडून घेऊन त्यांना लेखी स्वरूपात देऊन यासाठी लढाई आम्ही लढत आहे. त्याचबरोबर दुसरं एक काम करायचं आहे, त्यामुळे नागरिकांना विनंती आहे पहिल्यानुसार मी सांगितल्यानुसार की तुमचे काय जी अडचणी असतील, तुमच्यावर अन्याय झाला असेल तर तुम्ही ते पुरावे माझ्याकडे सादर करा. त्याचबरोबर नातेपुते नगरपंचायतमध्ये अनेक कागदपत्र, अनेक दाखले, अनेक परवानगी घेण्यासाठी किंवा अनेक गोष्टी करण्यासाठी पैशाची मागणी केली जाते, अतिरिक्त पैशाची मागणी केली जाते, म्हणण्यापेक्षा जास्त अतिरिक्त पैशाची मागणी केली जाते. अशा अनेक तक्रारी तोंडी स्वरूपात माझ्याकडे येत आहेत. तर तसं न करता जर आपल्याला कोणी पैशाची मागणी केली असेल तर त्या संदर्भात आपण माझ्याकडं माहिती देऊ शकता किंवा त्याची पैशाची मागणी केली असेल तर तुम्ही 100% मला सांगा. त्यानंतर त्या संबंधित काय करता येतं, काय केलं पाहिजे, आपण त्यासाठी काय करावं लागेल हे सुद्धा तुम्हाला सांगितलं जाईल. म्हणजे नातेपुते नगरपंचायतचा जो विकास कामासाठी जी पैसा वापरला जाणार आहे तो पैसा ह्या संबंधित अधिकाऱ्याच्या खिशात घरात जाऊ नये ही जबाबदारी नागरिकांची आहे. त्यामुळे नागरिकांना माझं विनंती आहे की भ्रष्टाचाराला कुठेही खतपाणी घालू नका. एखाद्या कागदपत्र, एखादी मान्यता, एखादी परवानगी घेताना जर तुम्हाला जादाची मागणी केली जात असेल तर ते तुम्ही त्यांना पैसे देऊ नका. मग त्यासाठी घराचं बांधकाम असेल, येणे असेल, कुठं कुठं भ्रष्टाचार झालेला आहे, ते सगळ्या गोष्टी ह्या संदर्भात आपण नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी यांची जबाबदारी असेल, हे सगळं करत असताना सत्ताधाऱ्यांनी सुद्धा आणि विरोधकांनी सुद्धा ह्या मुख्याधिकारी साहेब आहेत त्यांच्यावरती लक्ष ठेवणं अपेक्षित होतं. परंतु कुठेतरी त्या गोष्टींना डोळझाक करण्याचा प्रयत्नही काही सत्ताधाऱ्याकडून, काही लोकांकडून, म्हणजे जे नगरसेवक आहेत त्यापैकी काही लोकांकडून, सर्व नाही, काही लोकांकडून जाणून बुजून करण्याचा प्रयत्न सुद्धा होताना दिसतात. म्हणून मुख्याधिकारी साहेबांची विभागीय चौकशी, खातेनिहाय चौकशी होत असताना जर नातेपुते नगरपंचायतच्या अंतर्गत असणारे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष दोन झालेले आहेत पहिल्या टर्मचे, नंतर आता नवीन होणार असतील किंवा नगर उपाध्यक्ष असतील किंवा सभापती त्या विभागाचे असतील, तर ह्यांच्यावरती जर कुठल्याही प्रकारची विभागीय चौकशी किंवा खाते चौकशी मुख्याधिकारी साहेबांची लागल्यानंतर जर कुठल्याही प्रकारचे तुम्ही त्याला संलग्न झालेला असाल आणि ते विभागीय चौकशीमध्ये जर सिद्ध झालं तर ह्याला विनायक सावंत नावाचा व्यक्ती जबाबदार राहणार नाही, हे लक्षात घ्या. कारण माझी लढाई ही मुख्याधिकारी साहेब जे आपले नातेपुते नगरपंचायत नवीन आहे, लक्षात घ्या, नातेपुते नगरपंचायत नवीन असल्या कारणाने सत्ताधारी हे ह्या गोष्टी त्यांना माहीत नाहीत. त्यामध्ये जे शिकलेले आहेत, काही थोडे कमी शिकलेले आहेत किंवा काही शिकलेले असं नसतील, त्यामुळे त्यांना ह्या गोष्टीविषयी माहीत नाहीत. त्यामुळे अनेक शासन निर्णय इंग्लिशमध्ये असतात, हिंदीमध्ये असतात किंवा त्यांचं वाचन त्यामध्ये कमी असतं, त्यांना जमत नाही, समजत नाही, परंतु ते एक लोकप्रतिनिधी म्हणून चांगलं काम करत असतात. म्हणून ही सगळी जबाबदारी नवीन नगरपंचायतची सगळी जबाबदारी माननीय मुख्याधिकारी साहेब यांची असते. त्यामुळे तिथं कर्मचारी काम करणारे असतील, नगरसेवक असतील, सर्व नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सभापती असतील, ह्यांच्यावरती विभागीय चौकशी किंवा खातेनिहाय चौकशी हा प्रकार होऊ शकत नाही. परंतु ह्या संबंधित अधिकाऱ्यांची सगळी जबाबदारी आहे. माझी पूर्णपणे असं म्हणणं नाही, माझं पूर्णपणे सांगणं आहे, माझं पूर्णपणे शासकीय वक्तव्य आहे की नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेबांची सगळी जबाबदारी आहे. त्यामुळे ती सगळी जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे. कुणाकडे बोटं दाखवलं नाही पाहिजे, कर्मचाऱ्याकडे बोटं नाही दाखवलं पाहिजे, नगरसेवकाकडे बोटं नाही दाखवलं पाहिजे, त्यांनी स्वतःही जबाबदारी घेतली पाहिजे. आणि हे याविषयी सतत त्यांना मी भेटून प्रत्यक्षात सांगून त्यांना विनंती केलेली आहे. आणि फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून असेल, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, माझं प्रत्येक कामाविषयी मी जनतेला सुद्धा दाखवतो आणि त्यावेळेस माझी नम्रता असते. मग त्यावरती काम का केलं जात नाही? एखादा विषय पॉईंट दिला तर तो पॉईंटमध्ये दुरुस्त केली जात नाही.
नगरपंचायतला लेखी स्वरूपात तक्रार लागते, म्हणजे लेखी स्वरूपात तक्रार दिल्यानंतर ते लेखी पुरावा होतो, हे ह्यांना कधी भान नसावं. आमचं म्हणणं काय असतं, माझं म्हणणं असतं की नातेपुते नगरपंचायतच्या विकासाला चांगल्या पद्धतीने काय मिळावं. आता नातेपुते नगरपंचायतला जो निधी आलेला आहे, किती आलेला आहे, काय आलेला आहे, ह्या गोष्टीची मी कधीही वाच्यता कधीही करत नाही. ते काम व्यवस्थित झालं पाहिजे. मग त्याचं ऑडिट असेल तर जे इंजिनिअरिंग करून टेक्निकल ऑडिट केलेलं असेल, हे सगळ्या गोष्टी अनेक प्रश्नचिन्ह आहेत माझ्याभोवती. आणि त्या प्रश्नचिन्हाचं टेक्निकली जे काय मला अभ्यास आहे किंवा ज्या माझ्या मित्राकडून माझे मित्र असतील, जे इंजिनिअरिंग फील्डमध्ये असतील किंवा नगरपंचायत प्रशासनामध्ये असतील, काही माझे असे मित्र आहेत ते मुख्याधिकारी सुद्धा आहेत, किंवा काही असे माझे विद्यार्थी आहेत ते मुख्याधिकारी झालेले आहेत माझ्या मार्गदर्शनातून. असे अनेक घटना आहेत. ह्या सगळ्या गोष्टीतून, ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव, त्याचबरोबर अभ्यास असेल, वाचन असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास असेल, ह्या सगळ्या गोष्टीच्या जोरावरती मला जाणवतंय नातेपुते नगरपंचायतमध्ये आणि प्रत्यक्ष तळपाणी असेल, हे सगळं बघितल्यानंतर मला जाणवतंय नातेपुते नगरपंचायतचा 3.5 वर्षात जो विकास म्हणून अपेक्षित होतं, मुख्याधिकारी साहेबांनी करणं अपेक्षित होतं, तो झालेला नाही, चुकीच्या पद्धतीने होत आहे, माझा आरोप आहे. आणि या संदर्भात काही पुरावे आहेत, ते मी डेमो स्वरूपात सोशल मीडियाच्या माध्यमातून नगरपंचायतच्या नातेपुते नगरपंचायतला सुद्धा पाठवलेले आहेत, लेखी स्वरूपात तक्रार सुद्धा दिलेल्या आहेत. त्यामध्ये सुधारणा करण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे. मुख्याधिकारी साहेबांनी ढकलून द्यायचं दुसऱ्याकडे ही चालणार नाही. नातेपुते नगरपंचायत नवीन आहे, ही सगळी जबाबदारी मुख्याधिकारी साहेबांची असते, ते लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून जास्त डीपमध्ये ह्या फेसबुक लाईव्हमध्ये न जाता काही गोष्टी चौकशीसाठी आपल्याला गोपनीय ठेवणं अपेक्षित आहे. त्यामुळं पहिला मुद्दा मी तुम्हाला मागा सांगितला की ज्या ज्या लोकांना वाटतं की तुमच्यावर अन्याय झालेला आहे, तुम्हाला मुख्याधिकारी साहेबांनी राजकीय दबावापोटी असेल किंवा कुठल्याही कारणाने तुमच्यावरती अन्याय केलेला असेल किंवा तुम्हाला न्याय देण्याचं काम केलं नसेल तर तक्रार करून, तर तुम्ही माझ्यासमोर या, आपण त्यावर्षी ह्या विभागीय चौकशीमध्ये ते पण ॲडिशनल करू आणि तुम्हाला न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करू. एक, घाबरू नका, हे लक्षात घ्या. तुमची माहिती तुम्ही दिलेली गोपनीय राहणार आहे, हे लक्षात घ्या. चौकशीमध्ये कुठल्याही माहिती लिकेज न होण्यासाठी आपण त्या पत्रामध्ये नमूद करणार आहे, हे लक्षात घ्या. आपल्यामध्ये फक्त डिलिंग राहील, तुम्ही माहिती दिलेली तुम्ही आपल्यामध्ये डिलिंग ठेवायचं, जेणेकरून तुम्हालाही कुठल्या अडचण येणार आहे. तुम्हाला जर वाटलं असेल मी एक्सपोज झाला पाहिजे तर त्याला आपण तसं नमूद करू. तुम्हाला भीती वाटत असेल किंवा मी जर माहिती दिली उद्या समजा काय अडचण आली तर ते गोपनीय ठेवण्याचं काम सुद्धा आपण केलं जाईल. त्याचबरोबर दुसरा पॉईंट मला तुम्हाला सांगायचं आहे की जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची पैशाची मागणी करत असतील, तर त्या संदर्भात काय केलं पाहिजे, त्या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. त्यासाठी ते 2. 3 नंबर की नातेपुते नगरपंचायतच्या अंतर्गत जी विकास कामं सुरू आहेत किंवा काही कामं सुरू आहेत त्यामध्ये तुम्हाला जर वाटला कुठे भ्रष्टाचार आहे तर ते 100% मला कळवा व्हॉट्सअपला. मी तर पूर्ण ठिकाणी जाऊन चौकशी करतोय, पाहणी करतोय, संबंधित पुरावे गोळा करतोय. पण जर तुम्हाला वाटत असेल की सर इथं असं असं झालेलं आहे तर त्याचं फोटो चित्रीकरण करून ठेवा, किंवा तसं होत नसेल तर मला बोलवा. त्या संदर्भात आपण तिथं नातेपुते नगरपंचायतच्या विकास कामाला कशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं काम केलं जातं हे आपण सगळं गोळा करूया. आणि नातेपुते नगरपंचायतचा विकास जो 3.5 वर्षामध्ये झालेला नाही तो विकास पुढील वर्षामध्ये कसा करता येईल किंवा पाठीमागे त्यांनी काय केलं, भ्रष्टाचार केला, काय केला, सगळ्या गोष्टी या चौकशीमधून सिद्ध होतील. चौकशी होणं अपेक्षित आहे. मी एखादा आरोप केला तर तो आरोप नुसता करून उपयोग नाही, तर त्याची चौकशी होणं अपेक्षित आहे. त्यासाठी विभागीय चौकशी, खाते चौकशी हा एक पर्याय म्हणजे मार्ग मी निवडलेला आहे आणि तो अपेक्षित होतो. त्यामुळे ही कुठलीही कारवाई कुठल्याही द्वेषापोटी नाही. त्यामुळे प्रथमतः आम्ही मुख्याधिकारी साहेबांना सुद्धा त्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून त्यांची माफी मागतो की तुमचा माझा कुठलाही बांधाला बांध नाही किंवा तुमचा माझा कुठलाही वैयक्तिक दुश्मनी किंवा विरोध नाही. जरी तुमची विभागीय चौकशी किंवा खात्याने चौकशी सुरू असली तरी विकास कामासाठी जिथं तिथं तुम्हाला विकास कामासाठी जनता म्हणून एक नागरिक म्हणून माझी गरज लागेल तिथे 100% मी तुमच्याबरोबर असणार. जिथं चुकीचं काम झालं ते तुम्हाला सांगण्यासाठी सुद्धा मी तिथे येणार आहे. म्हणजे मी तुमची विभागीय चौकशी लावली, खात्याने चौकशी लावली म्हणून मी तुमच्यासमोर नाही येणं किंवा तुम्ही माझ्यासमोर नाही येणं किंवा एकमेकाला वाटफीड होणं ह्या गोष्टी चालणार नाही. ही प्रशासकीय यंत्रणेचे भाग आहे. हा उद्देश फक्त माझा एकच आहे. माझा इंटेन्शन माझं काय आहे किंवा माझा पर्पज काय आहे किंवा माझा उद्देश काय आहे की नातेपुते नगरपंचायत विकास झाला पाहिजे. त्यामुळे विभागीय चौकशी, खातेनिहाय चौकशीच हा एक झालीच पाहिजे, त्यातून तुमच्यावर कारवाई झाली पाहिजे ही माझी अपेक्षा नाही. विभागीय चौकशीच्या माध्यमातून आणि खातेनिहाय चौकशीच्या माध्यमातून ज्या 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 ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे, ज्या ज्या ठिकाणी निकृष्ट पद्धतीचं काम झालेलं आहे ते सुधारण्याचं काम ह्या माध्यमातून मला करायचं आहे. माझी अपेक्षा नाही की तुम्ही निलंबित झाला पाहिजे, तुम्हाला सस्पेंड केलं पाहिजे, तुम्हाला घरी बसवलं पाहिजे, हा उद्देश माझा ह्यातून नाही. पण विभागीय चौकशीनंतर, खातेनिहाय चौकशीनंतर जर अशा काही घटना, असा जर काय झालं तर त्याला मी जबाबदार राहणार नाही. कारण विभागीय चौकशीच्या अधिकाऱ्याकडून जी चौकशी होईल आणि त्यानुसार जी पनिशमेंट होईल त्याला तुम्हाला सामोरे जावं लागणार आहे, त्याला मी जबाबदार राहणार नाही, हे प्रथमतः मी तुम्हाला सांगतो हात जोडून. आणि ह्याचबरोबर जर मुख्याधिकारी साहेबांच्या बरोबर जर सत्ताधारी किंवा विरोधकांनी जर ह्याला सहकार्य केलं असेल आणि त्यात जर ते उघड झालं तर ह्याला मी जबाबदार राहणार नाही. ह्याला तुम्ही तुमचं कृत्य, तुमचं कर्म हेच तुम्हाला जबाबदार राहील या माध्यमातून सांगतो. आणि हे करत असताना अतिशय रिस्क पद्धतीने मी काम करत आहे, म्हणजे अतिशय धोका हातात घेऊन मी काम करत आहे. त्यामुळे ह्यातून जर कुठल्याही प्रकारचं जर घातपात करण्याचा प्रयत्न जर झाला किंवा चुकून तसं काय झालं तर ही पूर्ण जबाबदारी नातेपुते नगरपंचायतचे सत्ताधारी, विरोधक आणि मुख्याधिकारी, प्रशासक, तिथल्या अधिकारी यांची राहील, हे पहिले लक्षात घेतलं पाहिजे. त्या संदर्भात मी पत्रामध्ये नमूद करणार आहे, कारण हे काम करत असताना अतिशय अतिशय भयानक गोष्टी समोर आणणार आहे, लक्षात घ्या. विभागीय चौकशीसाठी देणार आहे आणि त्या चौकशीतून मग जनतेला कळेल की नातेपुते नगरपंचायत 3.5 वर्षामध्ये काय झालं. त्यामुळे करत असताना अनेक अडचणी, एक डेरर गोष्ट आहे, लक्षात घ्या. त्यामुळं ह्यातून ह्या गोष्टीला मला सामोरे जावं लागणार आहे आणि ते तयारी मला करून घ्यावी लागणार आहे. त्यामुळं संबंधित विभागाला सुद्धा मी पत्र देणार आहे की हे काम करत असताना जर कुठल्याही प्रकारचं अडचण आली, धमक्या देण्याचा प्रयत्न मला झाला तर 100% त्यावरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी मी पुराव्यानिशी तो पण पाऊल उचलणार आहे. हे एक माध्यमातून मी अगोदरच सांगतो. ओके, तर जनतेने मला ह्या सहकार्य, हे कामाचं सहकार्य करावं. आतापर्यंत मी सगळं काम प्रामाणिकपणे करत आहे, तेच आता केलं जाणार आहे. फक्त विभागीय चौकशी खात्याने चौकशी करत असताना जर त्या कामामध्ये चूक झाली असेल आणि ती जर दुरुस्त केली तर ती विभागीय चौकशीमध्ये तो विषय मी घेणार नाही. म्हणजे स्पष्ट करतो, नागरिकांना असं वाटू नये मी विनाकारण करतोय. समजा एखादं विभागीय चौकशीसाठी एखादा मुद्दा असेल, समजा रस्ता असेल, तो रस्ता चुकीच्या पद्धतीने झाला आहे, विभागीय चौकशीमध्ये मी टाकला असेल आणि समजा विभागीय चौकशी चालू असताना जर तो रस्ता चांगल्या पद्धतीचा केला, समाधानकारक केला, क्वालिटीनुसार केला, टेस्टिंग क्वालिटीनुसार केला, तर तो विभागीय चौकशीमधून, खाते न्याय चौकशीमधून मी कमी करणार, हे लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला कोणालाही निलंबन किंवा गुंतवण्याचा प्रयत्न करायचा नाही, सुधारवण्याचा प्रयत्न करायचा आहे, भ्रष्टाचार सुधारवण्याचा प्रयत्न करायचा, हे लक्षात घेतलं पाहिजे. हा आपला उद्देश आहे यातून. त्यामुळे विभागीय चौकशी सुरू असताना जर चांगल्या पद्धतीनं त्या चौकशीच्या अगोदर त्याच्या चांगल्या चांगल्या कामाची दुरुस्ती केली तर त्या संदर्भात जी तक्रार आहे त्यानुसार मला पुरावे दिले की बाबा हे चांगलं काम केलेलं आहे, त्याचा पुरावा दिला तर तो तक्रार जो माझा त्यातला जो मुद्दा असेल तो 100% मी कमी करणार, ही इथं सांगतो. अनेक गोष्टी आहेत. काही ठिकाणी तर तुम्हाला सांगतो ना हरकत दाखले न देता अवैध पद्धतीने काम सुरू आहे नातेपुते नगरपंचायतच्या अंतर्गत. अनेक गोष्टी आहेत. इथं नातेपुते नगरपंचायतचं ना हरकत दाखला परवानगी घेणं अपेक्षित असतं, ते न घेताच अनेक कामं सुरू आहेत, हे बी लक्षात घेतलं पाहिजे. ठीक आहे, फेसबुकला थोडंसं मोठं होतंय, सविस्तर माहिती न करता सविस्तर माहितीला जी अपेक्षित आहे ती ह्या माध्यमातून केलेलं आहे. त्यामुळं नातेपुते नगरपंचायत अंतर्गत सर्व नागरिकांनी मला सहकार्य करावं, माझ्याबरोबर राहावं हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.